बॉलिवूड आणि मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता riteish deshmukh सध्या raja shivaji या आगामी चित्रपटाचं शूटिंग करतोय. हे शूटिंग साताऱ्यातील संगम माहुली परिसरात सुरू असताना एक दुर्दैवी घटना घडली. याबद्दलच मुंबई फिल्म कंपनीकडून अधिकृत निवेदन दिलंय. अत्यंत खेदाने शूटिंग दरम्यान घडलेल्या घटनेला आम्ही दुजोरा देत आहोत. संगम माहुली मंदिर, सातारा इथे आमच्या आगामी चित्रपटाचं शूट सुरू असताना ही अत्यंत दुर्दैवी घटना घडली. 2 दिवसाचं शूटिंग निर्विघ्न पार पडलं होतं. दुसऱ्या दिवशीचे पॅकअप झाल्यानंतर सगळे हॉटेलकडे परतण्याच्या तयारीत असताना काही आर्टिस्ट जवळच्या नदीपात्रात पोहण्यासाठी उतरले. यामध्ये आमचा डान्स आर्टिस्ट सौरभ शर्मा हा देखील होता आणि दुर्दैवाने तो नदीपात्रात हरवलाय. सदर बातमी समजताच तातडीने अभिनेता दिग्दर्शक riteish deshmukh, निर्मात्या denelia deshmukh आणि नृत्य दिग्दर्शक रेमो डिसूझा हे संपूर्ण टीमसह तात्काळ नदीकाठी पोहोचले. सौरभ यांना शोधण्यासाठी विनाविलंब स्थानिक पोहणाऱ्यांची मदत घेण्यात आली होती आणि लगेच चित्रीकरणाच्या ड्रोनचा शोधकार्यासाठी वापर करण्यात आला. श्री देशमुख यांनी साताऱ्याचे जिल्हाधिकारी श्री पाटील आणि इतर संबंधित यंत्रणांशी संपर्क साधून शोध मोहीम वेगवान करण्याची विनंती केली. शोधकार्य अजूनही सुरू आहे आणि या शोधकार्यात संपूर्ण सहकार्य करीत आहोत. सौरभच्या कुटुंबियांशी आम्ही सतत संपर्कात देखील आहोत आणि त्यांना संपूर्ण मदत देखील करत आहोत. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पुढील शूटिंग आम्ही स्थगित केलेलं आहे. रितेश देशमुखच्या या raja shivaji या चित्रपटाच्या सेटवरील या घटनेमुळे त्याचं चित्रीकरण लांबवलं आहे. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.